एकोणीसशे सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशीच्या गेट टू गेदरमध्ये भावनिक क्षण. सदतीस वर्षांनी शाळेतील दिवस पुन्हा अनुभवले. जीवनाच्या शर्यतीत व्यस्त असलेली शालेय मित्र मैत्रिणींची टोळी पुन्हा एकत्र आली आणि क्षणभर काळ जणू मागे फिरला. कोगनोळी येथील तारा पॅलेस कार्यालयात आयोजित कोगनोळी हायस्कूल गेट टुगेदरमध्ये एकोणीसशे सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशीच्या बॅचमधील पासष्ट मित्रमैत्रिणींनी एकमेकांना भेटताच डोळ्यांत पाणी आणि चेहऱ्यावर हसू एकाच वेळी उमटले. स्वागत व प्रास्ताविक महावीर जयंती उत्सव मंडळाचे सदस्य एल डी चौगुले यांनी केले. यावेळी व्यासपीठावर कोगनोळी हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक आर के नवाळे, ए यू कमते, श्रावण मधाळे, सुकांत माने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दिवंगत शिक्षक व मित्रमैत्रिणींना श्रद्धांजली अर्पण करून झाली. जुन्या फोटोंची प्रदर्शनी, शाळेतल्या गमती जमती, डब्यातले खाऊ, वर्गात मिळालेल्या शिक्षा आणि लपून केलेल्या मस्तीने सर्वांच्या आठवणींच्या कुपीतला खजिना उघडला. ते दिवस आठवताना नकळत गळ्यात आवंढा आला. त्या कोवळ्या वयातील खोडकर क्षणांना आज पुन्हा जिवंत केलं, असं सांगताना आशाराणी नवाळे यांच्या डोळ्यात पाणी आलं. सुभाष कोंडेकर म्हणाले, आयुष्यात प्रत्येक जण कुठेतरी पोहोचला, पण हृदय मात्र अजूनही त्या शाळेच्या पटांगणात खेळतंय. ही भेट म्हणजे फक्त आनंद नाही, तर आयुष्यभराचा आधार आहे. यावेळी आशाराणी मरडे, आनंदा माने यांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी उपस्थित सर्व वर्गमैत्रिणींना भेटवस्तू व स्मृतिचिन्ह देऊन स्वागत केले. विशेष प्रयत्न करून जुन्या मैत्रिणींपर्यंत संपर्क साधला. बऱ्याच जणांचे फोनवरूनच होणारे संवाद आज प्रत्यक्ष भेटीत बदलले. हशा, टाळ्या आणि आपुलकीच्या मिठ्याने वातावरण भरून गेलं. शेवटी सर्वांनी एकच निर्धार केला, पुढील भेटीसाठी सदतीस वर्षे वाट पाहायची नाही, असा सर्वांनी निर्धार केला. यावेळी एकोणीसशे सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी मधील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होत्या. सूत्रसंचालन विठ्ठल भोपळे यांनी तर आभार सुधीर करनुरे यांनी मानले.